नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आता उपवास स्पेशल असे साबुदाण्याचे लाडू करणार आहे. खूप छान होतात, खुसखुशीत होतात, एक गोडाचा पदार्थ होतो. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे उपवासाचे पदार्थ केले, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. तर आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, चांगला खरपूस भाजून घेऊया. तर साबुदाणा आता भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान खरपूस भाजलेला आहे. याचा कलर चेंज होतो, पांढरा शुभ्र होतो आणि असं तडतड तडतड आवाज येतोय. आणि काळा डागपर्यंत पडेपर्यंत आपल्याला भाजायचा नाही आहे. तर आपण आता काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही घरातलं आपलं खोबरं पण वापरू शकता. अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे पण चांगलं छानपैकी बारीक गॅसवरती आपण भाजून घेऊया. तर आता खोबरं पण भाजून झालेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया आणि साबुदाणा आपण मिक्सरमधनं चांगला बारीक करून घेऊया, चांगली पावडर करून घ्यायची. कढईमध्ये आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो फक्त वितळून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती आपण आता हा गूळ फक्त वितळून घेऊया. तर आपल्याला गूळ वितळलेला आहे, त्याच्यात आपण आता साबुदाणा पीठ घालूया, भाजलेलं खोबरं आणि चार चमचे आपण शेंगदाणा घेतलेला आहे. तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट पण टाकू शकता. तर आता हे सगळं मिक्स करूया. तर आता मिक्स झालेलं आहे. तर याच्यात आपण आता चार चमचे ते तूप टाकणार आहोत. तर आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता आपण याचं कोमट करूया आणि लाडू वळायला घेऊया. जर खूप कोरडं वाटलं तर दुधाचा थोडासा शिंतोडा मारायचा किंवा तूप टाकू शकता. आता आपण थोडंसं कोमट करूया हे सगळं मिश्रण. आता कोमट झालेलं आहे आपलं. आता आपण लाडू वळायला घेऊया. छोटे छोटे वळू शकता तुम्ही, मोदक पात्रासुद्धा याचे मोदक करू शकता. छान आपल्याला तूप वगैरे दूध वगैरे काही लागलं नाही, तुम्ही बघू शकता. मस्त एकदम साबुदाण्याचे उपवासाचे लाडू तयार झालेले आहेत.
मस्त एकदम. तर आपण आता सगळे असे करून घेऊया. छान असे साबुदाणा लाडू तयार झालेत उपवासाचे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते लाडू. Thank you.